आजचा आपला प्रश्न आहे, वर्क लाईफ बॅलन्स साधायचा कसा, म्हणजेच काम आणि घर याच्यामध्ये समतोल साधायचा कसा, आणि त्याचंच उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. वर्क लाईफ बॅलन्स साधणं म्हणजे अक्षरशः डोंबाऱ्याचा खेळ आहे. आपण तो पाहिलाच असेल, एक माणूस दोरीवरून जीव सांभाळत, बॅलन्स करत चालत जातो या टोकाकडून त्या टोकाकडे. अगदी तसंच वर्क लाईफ बॅलन्स करताना घरून त्या कामावर जायचं, कामावरून घरी यायचं आणि ह्या बॅलन्स साधता साधता आपल्या आयुष्याची फरफट होते. पण ही फरफट जर थांबवायची असेल आणि वर्क लाईफ बॅलन्स साधायचा असेल तर काही गोष्टी आपल्याला कटाक्षाने कराव्या लागतील आणि कटाक्षाने टाळाव्या लागतील. त्यातल्या करायच्या गोष्टी काय, तर तुम्हाला तुमच्या दिवसाचा प्लॅन करावा लागेल. Plan your day, to do list बनवा. उद्या काय काय करायचं याची लिस्ट आदल्या दिवशीच बनवा. याच्याने काय होईल, तुम्हाला काय काय कामं करायची याची क्लॅरिटी येईल, कशाला किती वेळ द्यायचा, कशाला किती महत्व द्यायचं हे कळेल. त्याच्यामुळे तुमची होणारी ओढाताण थांबेल. दुसरी गोष्ट, प्रत्येकाकडे 24 तास असतात, त्याचे 8 8 8 असे 3 भाग केले. एक 8 तास मी काम करेल, 8 तास मी आराम करेल, उरतात 8 तास. त्या 8 तासातला वेळ तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या स्वतःसाठी, तुमच्या गुणांना अजून चांगलं करण्यासाठी, व्यायामासाठी, स्वतःवर प्रेम करण्यासाठी, जर्नलिंग करण्यासाठी, मेडिटेशन करण्यासाठी, अशा तुमच्या शरीराला आणि मनाला ऊर्जा देणाऱ्या गोष्टींसाठी तुम्ही खर्च करू शकता. आणि तिसरं म्हणजे मोबाईलचा वापर, सोशल मीडियाचा वापर कमी करणं, सोशल फास्टिंग करणं. म्हणजे काय करायचंय की कामाचं निमित्त करून आपण सतत मोबाईल हातात घेऊन बसतो, लॅपटॉप हातात घेऊन बसतो, सतत मेल्स चेक करणं, मेसेज चेक करणं, याला कॉल कर, त्याला कॉल कर, अशाने आपण स्वतःचं आयुष्य डिस्टर्ब करतोच, पण त्याच सोबत आपण इतरांचं सुद्धा आयुष्य डिस्टर्ब करतो. कामावरून घरी आल्यानंतर तो वेळ कुटुंबाचा असतो तर तो कुटुंबाला द्या. तुम्ही बाहेर कितीही मोठे बॉस असाल, सर असाल, मॅडम असाल, दादा असाल, भाई असाल, तर ते सगळं बाहेरच सोडून या. तुम्ही घरी येताना कुणाचा तरी नवरा, कुणाची तरी बायको, कुणाचा तरी वडील, कुणाची तरी आई असं बनून जर आलात तर तुमचा तो वेळ कुटुंबासाठी राहतो. त्याच्याने तुमचे नातेसंबंध दृढ होतात. या वेळात मोबाईल हातात न घेता तो वेळ कुटुंबासाठी द्या. मुलांशी, बायकोशी, नवऱ्याशी आनंदाने गप्पा मारा, आई वडिलांची विचारपूस करा. याच्यातलं तुम्हाला जे जे काही करता येईल ते ते सगळं करा. त्या वेळात मोबाईल बघायचा नाही. मोबाईलला आपण सतत ब्लेम करतो, हा मोबाईल आला आणि सगळं बिघडलं, अमका तमका माझ्या आयुष्यात आला आणि सगळं खराब झालं. सतत कुणाला तरी ब्लेम करत राहणं, असं न करता ब्लेसिंग्स द्यायला शिका. मोबाईल जेवढा तारक आहे तेवढाच तो मारक देखील आहे. त्याचा जर आपण योग्य प्रकारे वापर करायला लागलो तर त्याला ब्लेम न करता आपण त्याला ब्लेसिंग द्यायला शिकू. म्हणून मोबाईलचा, सोशल मीडियाचा वापर कमी करा. सकाळी उठल्यानंतर 1 तास आणि रात्री झोपण्याच्या आधी 1 तास मोबाईल बघणं बंद करा. याच्याने बाहेरच्या नकारात्मकतेचा तुमच्या आयुष्यावर, तुमच्या कुटुंबावर होणारा परिणाम कमी होतो आणि तुमचं कुटुंब आनंदाने नांदत राहतं.
कामाच्या ठिकाणी काम करताना घरातला ताण तणाव, कोणाशी झालेलं भांडण, कोणाचा झालेला वाद तिथे घेऊन न जाता तो घरच्या घरी सोडून जा. माइंडफुलनेसची प्रॅक्टिस करा, म्हणजे जे काम करताय ना त्याच कामात त्या वर्तमान क्षणात जगा. म्हणजे मी जर ऑफिसमध्ये आहे तर मी ऑफिसचं काम मन लावून करेल, मी जर घरी आहे तर मी घरातलं काम मन लावून करेल. स्वयंपाक करता करता मोबाईल चेक करणं किंवा ऑफिसमध्ये काम करता करता मोबाईल चेक करणं, सतत दुसऱ्याच्या आयुष्यात डोकावणं, स्टेटस पाहणं, इन्स्टा चेक करणं, रील स्क्रोल करणं किंवा फेसबुक बघणं, अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज न करता कामाचा वेळ कामासाठी द्या, कुटुंबाचा वेळ कुटुंबासाठी द्या आणि उरलेला वेळ तुम्ही स्वतःसाठी ठेवू शकता. या वेळात तुम्ही स्वतःवर प्रेम करू शकता, स्वतःच्या आवडीनिवडी जपू शकता, तो वेळ तुम्ही व्यायामासाठी काढू शकता. स्वतःवर प्रेम केल्याने आत्मसन्मान वाढतो, कामाची क्वालिटी सुधारते, नातेसंबंध सुधारतात. म्हणून वर्क लाईफ बॅलन्स साधण्यासाठी स्वतःवर प्रेम करायला शिका आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे नाही म्हणायला शिका. एखादं काम तुमच्याकडून होत नसेल तर मला जमणार नाही असं स्पष्टपणे सांगायला शिका. मागे एक जण माझ्याकडे वर्कशॉप करत असताना सांगत होती की सकाळी उठल्यापासून माझे कॉल सुरू होतात, ते रात्री झोपेपर्यंत चालू असतात. कधी कधी मला आंघोळ मिळत नाही, कधी कधी मला दिवसभर जेवायला मिळत नाही. पण वर्कशॉप केल्यानंतर ती खूप आनंदाने सांगायला लागली की मी आता लंच ब्रेक घेते, मी व्यवस्थित पोटभर जेवण करते, माझं कामाची वेळ संपले की मी माझ्या बॉसला स्पष्टपणे सांगते की आता माझी वेळ संपली आहे, मी उद्या काम करेल आणि माझा बॉस माझं ऐकायला लागला. तर आपण सांगितल्याने समोरचा ऐकतो, फक्त आपण ठामपणे सांगायला शिकलं पाहिजे, नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि या प्रकारे आपण वर्क लाईफ बॅलन्स साधू शकतो. हे उत्तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि तुमच्याही मनात असे काही प्रश्न येत असतील तर जरूर विचारा, त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल एका व्हिडिओच्या माध्यमातून. उद्या भेटूया नवीन प्रश्न नवीन उत्तरासहित. तोपर्यंत स्टे ट्यून. Thank you.